रयत शिक्षण संस्थेचे श्री भैरवदेव विद्यालय व लोकनेते रामशेठ ठाकूर उच्च माध्यमिक विद्यालय रीटघर येथे नवीन विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. सुरुवातीस नवीन विद्यार्थ्यांची लेझिम पथकाद्वारे मिरवणूक काढून व त्यांच्यावर पुष्पवृष्टी करून त्यांचं स्वागत करण्यात आलं. या प्रसंगी सर्व उपस्थित मान्यवरांचं विद्यालयातील विद्यार्थिनींनी स्वागतगीत म्हणून स्वागत केलं. त्यानंतर रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील व त्यागमूर्ती लक्ष्मीबाई पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आले. तदनंतर मान्यवरांमधून रयत शिक्षण संस्थेचे माजी आदर्श सेवक सन्माननीय महादेवजी गायकर साहेब यांनी या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त केलं. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते सर्व नवीन विद्यार्थ्यांना विद्यालयातर्फे वह्या, पुस्तके, पेन व इयत्ता पाचवीमधील सर्व विद्यार्थ्यांना विद्यालयातर्फे मोफत गणवेश देऊन त्यांचं विद्यालयामध्ये स्वागत करण्यात आलं. या प्रसंगी आपल्या प्रास्ताविकेतून विद्यालयाचे मुख्याध्यापक सन्माननीय कारंडे सर यांनी पालकांना आश्वासित केले की विद्यालयात उत्तम दर्जाचे शिक्षण दिले जाईल, तसेच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विद्यालय नेहमी कटिबद्ध असेल. या कार्यक्रमाप्रसंगी सर्व उपस्थित मान्यवरांचे आभार विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षिका सौ शरयू गव्हाण यांनी मानले. तसेच या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक श्री अमित पाटील सर यांनी केले.
त्यांच्या समेत असणारे सर्व सामाजिक कार्यकर्ते, ध्येयपथावरती ज्ञानाची गंगा खेडोपाड कार्यामध्ये ज्यांनी मोलाची साथ दिली अशा त्याग त्यानंतर आपण पुनश्च एकदा खरंच आजचा हा गोड दिवस येण्यासाठी आम्ही सर्व शिक्षक बंधू भगिनी त्याची आतुर विद्यार्थ्यांचं या शाळेचं समाधान मुख्याध्यापक श्री कारंडे सर यांनी देखील एवढं एका कोटी मोठ्या शिक्षण संस्थेची सामाजिक कार्यकर्ते देखील या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत.
या कुन्देन्दुतुषारहारधवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकर प्रभृतिभिः सा मा पातु सरस्वती भगवती निःशेष।
साड्या पहा. करूया स्वागता, स्वागता करूया स्वागता, स्वागता. ज्ञान मंदिरी आपुल्याया, ज्ञान मंदिरी आपुल्याया, स्वागता स्वागता करूया, स्वागता स्वागता करूया स्वागत.
सन्मान करायचा आहे. एक मानाचा तुरा प्रदान केला आहे, तो म्हणजे आपल्या स्वागतम सुस्वागतम, स्वागतम स्वागतम सुस्वागतम. असा हा शुभदिन, या शुभदिनाची.